काळ कोणासाठी थांबत नाही ही म्हण आपण सर्वांनी ऐकली आहे. वेळ हे प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान रत्न आहे. पैशाने आपण अनेक गोष्टी विकत घेऊ शकतो, परंतु गेलेली वेळ कोणत्याही किंमतीला परत मिळवता येत नाही. म्हणूनच वेळेचे महत्त्व समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. प्रत्येकाला दिवसाचे चोवीस तास मिळतात, पण काही लोक याचा योग्य वापर करून यशस्वी होतात, तर काही लोक वेळ वाया घालवून आपले आयुष्य वाया घालवतात. वेळेचा योग्य वापर शिस्त, नियोजन आणि मेहनतीची सवय असते. ते वेळेचे नियोजन करून आपले ध्येय गाठतात. विद्यार्थ्यांसाठी वेळेचे महत्त्व अधिक आहे. परीक्षेच्या वेळेस जर योग्य वेळेचे नियोजन नसेल तर अभ्यास अपुरा राहतो आणि यश मिळणे कठीण होते. अनेक यशस्वी लोकांनी वेळेचे महत्त्व ओळखून कठोर परिश्रम घेतले आणि मोठ्या शिखरावर पोहोचले. उदाहरणार्थ, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी आपल्या आत्मचरित्रात लिहिले आहे की ते रोज वेळेचे नियोजन करत आणि कोणतीही मिनिट वाया घालवत नसत. यामुळेच ते भारताचे राष्ट्रपती झाले आणि जगभरात त्यांचा सन्मान झाला. व्यवसाय, शेती, वैद्यकीय सेवा किंवा कोणताही क्षेत्र असो, वेळेचा अपव्यय केल्यास नुकसानच होते. एखाद्या वेळेवर पेरणी केली नाही तर त्याचे पीक सुकते. डॉक्टर जर वेळेवर रुग्णावर उपचार करत नाही तर जीव धोक्यात येतो. यावरून लक्षात येते की प्रत्येक क्षेत्रात वेळेचे योग्य व्यवस्थापन किती आवश्यक आहे. वेळेचा अपव्यय ही एक गंभीर समस्या आहे. टीव्ही, मोबाईल आणि सोशल मीडियावर वेळ घालवणं, आळस करणं किंवा नंतर करतो अशी वृत्ती ठेवणं ही वेळेच्या अपव्ययाची मुख्य कारणे आहेत. हे टाळण्यासाठी आपण वेळेचे नियोजन, दिनचर्या तयार करणे आणि प्राधान्यक्रम ठरवणे गरजेचे आहे. शेवटी वेळ म्हणजे जीवन आहे. जो वेळेची कदर करतो तोच जीवनात यशस्वी होतो. वेळेचा आदर करणं म्हणजेच स्वतःच्या आयुष्याचा आदर करणं. आपण वेळेचा योग्य वापर केला तर आपले ध्येय गाठणे नक्कीच शक्य आहे.